मीरा भाईंदर वसई विरार परिसरात वाढलेल्या वाहनांच्या संख्येमुळे आणि महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस व विरार शहरातील वीर सावरकर मार्गावरील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी नवीन एकदिशा मार्ग प्रणाली लागू करण्यात आली आहे. ही अधिसूचना सार्वजनिक सुरक्षेसाठी व वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी जारी करण्यात आलेली आहे. काशीमीरा वाहतूक विभाग परिमंडळ एक, मुंबई अहमदाबाद महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीसवरून मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांसाठी पुढील बदल करण्यात आले आहेत. प्रवेश बंद मार्ग: भक्ती वेदांत हॉस्पिटल ते पेनकरपाडा मार्गे, दालमिया कॉलेज कॉर्नर ते पेनकरपाडा मार्गे, भोईर सी एन जी पंपासमोरून पांडुरंगवाडी मार्गे, पेनकरपाडा रोडवरून दहिसर चेकनाका पोलीस चौकी मागील प्रवेश, अजित पॅलेस हॉटेलकडून नॉर्थ बाउंड सर्व्हिस रोडवर उजव्या वळणासाठी प्रवेश, लोढा कॉम्प्लेक्स पांडुरंगवाडी सिग्नलजवळ येथून महामार्गावर उजव्या वळणासाठी प्रवेश, मीरा गावठाणातील डेल्टा गार्डन बिल्डिंगजवळून महामार्गावर उजव्या वळणासाठी प्रवेश. पर्यायी मार्ग: सर्व बंद मार्गावरील वाहने अमर पॅलेस हॉटेलसमोरील ब्रिजखालील वळणावरून यू टर्न घेऊन मुंबई दिशेने पुढे जावीत. विरार वाहतूक विभाग परिमंडल तीन, प्रवेश बंद मार्ग: वर्तक चौक ते जुने विरार पोलीस ठाणे महानगरपालिका कार्यालयासमोरून जाणारा रस्ता, मजेठिया नाका ते टोटाळे तलाव वाचनालयाकडे जाणारा मार्ग. पर्यायी मार्ग: मजेठिया नाका व सबवे नाका येथून येणारी वाहने मच्छी मार्केट बी के वर्तक चौक मार्गे बाहेर पडतील. टोटाळे तलाव वाचनालय येथून मजेठिया नाका बस स्टँडसमोरून मार्गे वाहने बाहेर पडतील. अंमलबजावणी कालावधी दिनांक एकतीस ऑक्टोबर ते आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत. महत्त्वाचे निर्देश: ही अधिसूचना सर्व प्रकारच्या वाहनांसाठी लागू आहे. कोणत्याही वाहन चालकाने या नियमांचे उल्लंघन केल्यास त्याच्यावर महाराष्ट्र राज्य पोलीस कायदा कलम एकशे एकतीस व मोटर वाहन कायदा कलम एकशे एकोणऐंशीनुसार कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी पोलिसांच्या सूचनांचे काटेकोर पालन करावे. नागरिकांसाठी आवाहन: नवीन वाहतूक नियमांचे पालन करून प्रशासनास सहकार्य करा. आपला थोडासा संयम आणि शिस्त अनेकांच्या सुरक्षेस कारणीभूत ठरेल.